Hello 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 hello.
Hello hello
नाही नाही ते नाही.
hello
आगे ले लो ना, वो आगे ले लो. नहीं नहीं, बोलने दो.
कशाला वाट? परत वेगळी चर्चा होईल. हा?
ये ओके, ठीक है.
ते हिंदीमध्ये म्हणून पडलं ते का? चालू करू का? अहो, तुमचं कुठे आहे फोन? फोन कुठे आहे? चालू करू? आज आज आपल्या सर्वांना माहिती आहे, ईडी विभागाच्या अंतर्गत जी माझी एन्क्वायरी चालू आहे, आज दुसऱ्यांदा ईडी कार्यालयामध्ये मी गेलो होतो. त्याबद्दलचे काही जर प्रश्न आपल्या सर्वांना असतील तर त्याच्यावर चर्चा करण्यासाठी आपण ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. पण आता माझ्याबरोबर सुनीलराव असतील, चव्हाणताई असतील, रवींद्र भाऊ असतील, तसंच जाधवताई असतील, रवी असतील, पंकज नाना असतील, विकासराव लवांडे असतील, सर्वच पदाधिकारी, क्लाइड असेल, तर इतरही सर्व पदाधिकारी आज इथं उपस्थित आहेत. सकाळी एकच्या सुमारास ईडी ऑफिसला मी गेलो होतो. चोवीस जानेवारीला जे डॉक्युमेंट मला मागण्यात आले होते, जी माहिती मला मागण्यात आली होती, ते सर्व गोष्टी घेऊन मी आज ईडी ऑफिसला पोहोचलो. फाईल आणि कागदपत्र तिथं दिल्यानंतर त्यांनी काही प्रश्न विचारले. बरेच प्रश्न होते. त्या प्रश्नांना उत्तर देण्याचं काम मी तिथं केलेलं आहे. काही नवीन प्रश्न आले ते आपल्या ऑफिसपर्यंत आम्ही पोचू असं मी जेव्हा त्यांना विचारलं, त्यांनी मला सांगितलं येत्या आठ तारखेला आपल्या ऑफिसमधून कोणालाही तुम्ही पाठवा आणि ते सर्व कागदपत्र तुम्ही आठ तारखेला द्या, ते आम्ही बघू आणि बघितल्यानंतर परत एकदा आपल्याला कधी बोलवायचं हे नक्की आम्ही तुम्हाला सांगू. आजची एक चांगली गोष्ट एवढीच आहे की आता मला तुमच्या सर्वांशी बोलता येतंय. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर ही एन्क्वायरी एम ए सी बँक मधून जे काही ट्रान्झॅक्शन झाल्या होत्या, तिथं असणारे जे सर्व डायरेक्टर त्या काळातले, दोन हजार दहाच्या अलीकडच्या काळातले, म्हणजे आधीच्या काळातले, त्यांनी ज्या पद्धतीचं काम तिथं केलं त्याच्यावर काही लोकांनी आक्षेप घेतला. एम ए सी बँक यांनी त्यांना जे काही लोन दिले, काही कारखान्यांना लोन दिले जे एन पी ए झाले, त्याच्याबद्दल आक्षेप घेतला गेला होता. ज्या कारखान्यांना लोन दिले गेले होते आणि त्या लोनची परतफेड झाली नाही म्हणून त्या कारखान्यांच्या विरोधात एक पी I L केलं गेलं होतं. या अख्ख्या पी I L मध्ये माझं नाव, माझ्या कंपनीचं नाव कुठेही नाहीये. त्याच्याच बरोबर या पी I L वरच ईओडब्ल्यूनी कारवाई केली, इन्व्हेस्टिगेशन केलं, दोनदा केलं.
ईओडब्ल्यूचे जे इन्व्हेस्टिगेशन असतं ते महाराष्ट्र पोलीस यांच्या अंतर्गत येतं. अतिशय सखोल पद्धतीने हे इन्व्हेस्टिगेशन केलं जातं आणि एक दोन दिवसामध्ये हे इन्व्हेस्टिगेशन होत नाही, तर याला अनेक महिने आणि वर्ष हे लागतात. आणि मग सगळ्या बाजूने बघितल्यानंतर तुम्ही जर बघितलं असेल, एकोणीस तारखेला मला ईडीचं समन्स आलं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी ईओडब्ल्यूनी ती जी काही इन्व्हेस्टिगेशन आहे त्याचा क्लोजर रिपोर्ट हा हायकोर्टामध्ये दिला. क्लोजर रिपोर्टचा अर्थ काय, तर या केसमध्ये कुठेही आम्हाला चुकीचं झालंय असं वाटत नाही, अशा प्रकारचा तो क्लोजर रिपोर्ट असतो. जर चुकीचं एखादी गोष्ट त्याच्यामध्ये झाली असेल तर क्लोजर रिपोर्ट होत नाही. मी मीडियाचे आभार व्यक्त करतो की एक दोन दिवसापूर्वी आपल्याला याबद्दलची माहिती कळाली आणि ती तुम्ही मीडियामध्ये दाखवली. खरं तर याबद्दल मला माहीत नव्हतं आणि खोलात गेल्यानंतर वकिलांशी बोलल्यानंतर त्यांनी मला ईओडब्ल्यू ईओडब्ल्यू काय कशी कारवाई करतं याचा अंदाज मला होता, कारण का आमची कारवाई झाली आहे. पण क्लोजर रिपोर्ट काय असतो याबद्दलची माहिती घेतल्यानंतर त्यांनी त्यावेळेस मला क्लोजर रिपोर्ट कशा पद्धतीने कधी फाईल केला जातो हे त्यांनी सांगितलं. मग तसं बघितलं तर ज्याच्यामुळे ही केस ईडीने घेतली ती तशी बघितलं तर ईओडब्ल्यूच्या क्लोजर रिपोर्टमधून संपते, पण काही ठराविक प्रक्रिया ही पुढे चालू राहते जी अजून चालू आहे. कोर्ट ते क्लोजर रिपोर्ट एक्सेप्ट करतो आणि मग त्यानंतर ज्यांनी पी I L केली त्यांच्याकडनं काही गोष्टी ऐकून घेतल्या जातात. हे जे काय प्रक्रिया ती प्रक्रिया आहे. पण ईओडब्ल्यूने क्लोजर रिपोर्ट सबमिट केला, त्याचा अर्थ महाराष्ट्र सरकारला, महाराष्ट्राच्या पोलिसांना आणि स्वाभिमानी महाराष्ट्रामध्ये असणारे पोलीस अधिकारी आणि ते जे काही ईओडब्ल्यू विंग आहे, जी देशामध्ये नावाजलेली विंग आहे, त्यांना तरी या केसमध्ये काही तथ्य नाही असं वाटतं. हे सरकार आमचं सरकार नाही, हे सरकार आमच्या विरोधातलं सरकार आहे, आम्ही विरोधामध्ये आहोत आणि विरोधात असताना सुद्धा या सरकारने आणि ईओडब्ल्यूनी हा रिपोर्ट फाईल केला, त्याच्यावरनं बऱ्याच काही गोष्टी आपल्याला कळतात. एन्क्वायरी आता चालू आहे. एन्क्वायरीच्या मध्ये काय प्रश्न विचारले हे मला आपल्या सर्वांना सांगता येणार नाहीत, पण एकच तुम्हाला सर्वांना सांगतो, की आत्ता जर मी तुम्हाला सांगितलं की मुंबई या शहरामध्ये कुठंतरी एक सोन्याचा हंडा लपलाय आणि तो आपला शोधायचा आहे, ते कुणी सांगितलं, कसं सांगितलं, का सांगितलं हे आपल्या तरी सांगता येणार नाही. आणि